Hello friends, Devashri fashion and लाईफस्टाईलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपण या ब्लाऊजची जी आहे नेक कटिंग करण्यासाठी सर्वात आधी पाठीचा भाग जो आहे तो मोजून घेऊया. तर 3.75 इंच जी आहे आपली इथे उंची आहे, तिथं मी खालून जे आहे आपला बॅक पार्ट जो आहे तो अस्तर लावून रेडी करून घेतलेला आहे. तर इथे बरोबर 3.75 इंच मी कॅनव्हास घेत आहे. इथे मी 3.75 इंचाची मार्किंग करून घेतली आहे आणि तो कॅनव्हास तेवढा मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर या कॅनव्हासवर आपल्याला जो आहे गळा आखायचा आहे. तर 2.5 इंच जो आहे तो मी गळा रुंदी इथं टाकत आहे आणि खाली जे आहे 3 इंच मी इथे घेतलेला आहे. आता ही जी मार्किंग आहे ही पाठीचा भाग आपल्याला जेवढा हवा आहे म्हणजे गळा सोडून जेवढा पाठीचा रेडी भाग आहे तो मी टाकला आहे आणि अशा पद्धतीने इथे क्रॉसमध्ये जो आहे बॉक्स करून घेत आहे. आता पाठीच्या भागाचं जो आपण मार्किंग केली तिथे सुद्धा स्ट्रेट लाईन टाकून घ्यायची आहे. आणि जो गळ्याचा जो आकार आहे तो आता मी इथे देत आहे. तर हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रॉपर असा कर्व घेऊन मी इथे गळ्याचा आकार आखत आहे. खाली इथे जो पाठीचा भाग आहे तिथं तो आकार देण्यासाठी मी 1.5 इंचाची पट्टी ठेवलेली आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हा आकार आखून आता हा कट करून घेत आहे. तर तो आकार जो आहे त्याला मी जवळजवळ बाहेरच्या साईडने 1 इंच मार्जिन सोडून कट करून घेतला आहे. आता आतल्या साईडला सुद्धा मी हा कॅनव्हास कट करून घेणार आहे. तर हा जो कॅनव्हासचा भाग आहे हा आपला वरतून येणार आहे, तर तो दोन्ही भाग आपले सारखे यायला पाहिजे अशा पद्धतीने कट करायचा आहे. आता आतल्या साईडला सुद्धा अर्धा इंच मी थोडा एक्स्ट्रा ठेवून कट करून घेत आहे. ही पट्टी जी आहे आपले वरच्या भागावर येणार आहे पाठीच्या, तर ती तुम्हाला किती ब्रॉड हवी आहे त्यानुसार तुम्ही हा कॅनव्हास ठेवायचा आहे. आता हा पाठीचा भाग असा आकार मी कट करून घेणार आहे. तर हे बघा, असं दोघी साईडने आपली ही गळ्याची पट्टी येणार आहे. तर आता इथे जो पाठीचा भाग मी कट केला होता आपला हा सेंटरचा, तो सुद्धा आपल्याला थोडासा दुसऱ्या कॅनव्हासवर वाढवून घेऊन घ्यायचा आहे मार्जिन ॲड करून. तर उंचीमध्ये तुम्हाला यात मार्जिन ॲड नाही करायचं आहे, फक्त बाजूना दोघं अर्धा इंच जे आहे आपल्याला मार्जिन ॲड करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, कारण उंची जर तुम्ही वाढवली तर आपला गळा जो आहे तो कमी होऊन जाईल, म्हणून आपल्याला उंची याची वाढवायची नाही आहे. फक्त जो साईडनी कॅनव्हास आपला ओव्हरलॅप होणार आहे यावर, हे बघा अशा पद्धतीने, तर तो भाग फक्त आपण साईडचा दोघीकडून वाढवून घेतला आहे.
इथे मी थोडासा इथं या पाठीच्या सेंटरच्या भागाला थोडासा कर्व आकार दिला आहे. आता ही आपली साडीची आहे बॉर्डर, ती आता मी सेंटरमधून तिचे दोन पार्ट करून घेतलेले आहे, एकसारखे दोन पार्ट. आणि आता त्याला प्रॉपर मी इथे इस्त्री करून घेत आहे. त्यामुळे जे आहे बॉर्डर एकदम स्ट्रेट होऊन जाईल आणि कुठं तिचा काही प्रॉब्लेम असेल, कुठं काही कपड्याची घडी वगैरे असेल तर ती निघून जाईल आणि कॅनव्हास त्यावर प्रॉपर बसेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन आकाराचे गळे आणि बेकिंगचे, केकचे वगैरे व्हिडिओसुद्धा मी घेऊन येत असते. तर माझे व्हिडिओ पडल्यावर तुम्हाला लगेच बघायला मिळतील, त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथं प्रॉपर व्यवस्थितरित्या प्रेस करून घेतली आहे. आता हा जो कॅनव्हासचा पट्टीचा भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने इथं ठेवून पुन्हा एकदा प्रेस करून घ्यायची आहे. तर ही कॅनव्हासची पट्टी जी आहे ती बॉर्डरच्या उलट्या साईडने ठेवायची आहे, सरळ साईड जी आहे ती खालच्या साईडने आहे, कारण ही पट्टी जी आहे बॉर्डरची, कॅनव्हास जो भाग लावतो आपण तो आतल्या साईडला जातो आणि मेन जो आहे आपला भाग बॉर्डरचा तो वरच्या साईडने येतो. हे बघा, अशा पद्धतीने कुठेही चून वगैरे न पडता व्यवस्थितरित्या तुम्ही कॅनव्हास लावून घ्यायचा आहे. आता हे लावताना जे आहे बॉर्डर आपल्याला बघायची आहे की दोघी बॉर्डर सारख्या दिशेने यायला पाहिजे, म्हणजे उलट सुलट यायला नको, एकाच साईडने दोघी बॉर्डरचे आकार येत आहेत तसं यायला नको, तर ते आपल्याला कॅनव्हास लावताना चेक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, दुसरा भागसुद्धा मी प्रेस करून आता तो ठेवून बघत आहे की अपोजिट डायरेक्शनने हे दोघी भाग आले पाहिजे, म्हणजे कुयरीची साईड जी आहे बॉर्डरवरची ती व्यवस्थित दिसते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे ॲडजस्ट करून घेतलं आहे, बॉर्डर आपली दोघी व्यवस्थितरित्या. आता त्यावर मी हा कॅनव्हास ठेवून घेतला आहे आणि प्रेस त्यावर मी फिरवून घेत आहे. अशा पद्धतीने प्रॉपर हे बघा आपला गळा जो आहे व्यवस्थितरित्या कॅनव्हास बॉर्डरला लावून झाला आहे. आता इथं मी अस्तरचा कापड घेतलेला आहे आणि त्यावर मी हा पाठीचा जो आपला कॅनव्हासचा भाग होता तो आपण यावर अशा पद्धतीने चिकटवून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या कॅनव्हास जो आहे आपण अस्तरावर चिकटवून घेऊन अर्धा इंच जे आहे शिलाई मार्जिन ठेवून बाकीचा एक्स्ट्राचा कापड जो आहे तो कॅनव्हासच्या आकाराप्रमाणे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे जो आहे हा आपल्या साडीचा म्हणजे ब्लाऊज पीस जो आहे त्याचा कापड आहे. तर तो कापड घेऊन मी इथे हलक्या हलक्या अर्धा इंचाच्या अंतरावर जो आहे प्रेसनी चुन्या करून घेतल्या आहे आणि त्यावर प्रेस फिरवून घेत आहे. हा जो आपला पाठीचा सेंटरचा भाग आहे त्याच्यासाठी मी हे पॅच तयार करत आहे. तर त्यासाठी अशा पद्धतीने एकसारख्या चुन्या घेऊन त्यावर प्रेस फिरवून घेत आहे. अशा पद्धतीने प्रेस फिरवून घेतल्यामुळे चुन्या ज्या आहेत त्या व्यवस्थित बसतील, एकसारख्या येतील. त्यामुळे इथेच मी या चुन्या हे बघा आता घेऊन घेतलेल्या आहे आणि पॅच ठेवून आधी अंदाज घेऊन घेतला की हाईट जी आहे ती पॅचच्या बरोबर येत आहे की नाही आपली चुन्यांची. हे बघा आता इथं व्यवस्थित जो आहे आपला पॅच बसतो आहे त्यावर. तर आता इथे मी जे आहे आधी टीप घालून घेतली आहे या पॅचवर. हे बघा आता ते पॅच जे आहे शिलाई कट न करता साईडचा एक्स्ट्रा थोडा कापड राहिला आहे तो कट करून घेतला आहे. बघा अशा पद्धतीने आपलं हे नंतर रेडी होऊन येणार आहे. आता जे आहे आपल्याला हे पॅच मशीनवर तयार करून घ्यायचे आहे. तर इथं हा ब्लाऊज पीसचा कापड जो होता तो खूपच पातळ होता, तर त्याला मी अजून एक इथं एक्स्ट्रा अस्तर लावून घेत आहे, ज्यामुळे जे आहे आपला कॅनव्हासचा कागद जो आहे तो दिसून नाही येणार त्याच्यासाठी. तर इथे मी हे अस्तर इथं अटॅच करून घेतलं आहे. आता हा कॅनव्हास जो आहे आपल्याला इथं ठेवून बरोबर कॅनव्हासच्या कडनी, कॅनव्हासवर शिलाई येऊ द्यायची नाही आहे, फक्त कॅनव्हासच्या कडनी इथं मी टीप टाकून घेतली आहे, कारण तो पलटी करताना जो आहे कॅनव्हास निघून जातो प्रेसमुळे, फक्त प्रेसने चिटकवलेला असल्यामुळे. त्यामुळे आता इथं जे आहे आपल्याला घेताना जे आहे फक्त कॅनव्हासच्या कडनी, कॅनव्हासवर शिलाई यायला नको अशा पद्धतीने प्रॉपर आकार फॉलो करत आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. सेम तशाच पद्धतीने एक टीप खालच्या भागावर टाकून घ्यायची आहे आणि हा एक्स्ट्राचा कापड कट करून घ्यायचा आहे.
आणि तिथं हलकाचा सेंटरमध्ये नॉच टाकायचा आहे. नॉच टाकताना शिलाई कट नाही होणार याची काळजी घ्यायची आहे. खालचा सुद्धा एक्स्ट्राचा कापड कट करून घ्यायचा आहे आणि तिथं पण नॉच टाकायचे आहेत. आता इथे मी साईडचा कापड ॲक्च्युली कट करून टाकला आहे, पण त्यामुळे जे आहे हे पलटी करताना तिथल्या चुन्या ज्या आहेत त्या निघून गेल्या आहेत. तर तुम्ही अशी चूक करू नका. तुम्ही आधी जे आहे पलटी करून घ्या आणि मग एक्स्ट्राचं कापड टिप मारून त्यानंतर कट करा. आता इथे बघा, मला इथं नंतर पुन्हा एकदा टिप टाकावी लागली, तर चुन्या ज्या आहेत त्या माझ्या निघून गेल्या त्यामुळे. तर अशा पद्धतीने पुन्हा मी इथे या चुन्या ॲडजस्ट करून त्यावर एक मोठी टिप टाकून घेतली आहे. आता साईडनी सुद्धा मी एक एक टिप टाकून घेत आहे, ज्यामुळे आपल्या चुन्या ज्या आहेत त्या व्यवस्थित सेट होऊन जातील. इथं मी या पॅचला जे आहे आता ओव्हरलॉक करून घेतला आहे, त्यामुळे पॅच लावताना आणि लावल्यानंतर त्याचे दोरे वगैरे निघत नाही आणि फिनिशिंग जी आहे ती अजून छान दिसते. त्यानंतर इथे मी एक्स्ट्राचा जो हा काट उरला आहे तो कट करून घेत आहे आणि आता अर्धा इंचाचा जो आहे आपल्याला कापड ठेवायचा आहे आतल्या साईडला फोल्ड करण्यासाठी आणि तो राहिलेला कापड जो आहे आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी इथे थोडंसं मार्जिन ठेवून एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं आहे. त्यानंतर असं आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला त्यावर टिप टाकून घ्यायची आहे. तिथं जिथं आपला एक कोन आला आहे त्या कोनवर प्रॉपर ट्रायंगलमध्ये आपल्याला म्हणजे एकावर एक ओव्हरलॅप करून प्रॉपर हा कपडा क्रॉस करून शिलाई घ्यायची आहे. त्यामुळे जो आकार आहे तो प्रॉपर जसा आपण घेतला आहे कटिंग करताना तसाच येईल आणि गळ्याची फिनिशिंग जी आहे ती अजून छान दिसेल.
हे बघा, अशा पद्धतीने दुसरा भागसुद्धा आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा, मी खालच्या साईडला दिसते थोडासा एक्स्ट्रा कापड जो आहे तो ठेवला आहे. तर तो जो आहे आपल्याला पाठीला हा गळ्याचा भाग लावल्यानंतर आतल्या साईडला फोल्ड करण्यासाठी लागणार आहे. तर तसा तिथे थोडासा एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचा आहे आणि सेम त्याच पद्धतीने हा कापडसुद्धा आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. प्रॉपर जिथं आपण कोन घेतला आहे तिथं प्रॉपर शिलाई घेऊन व्यवस्थितरित्या इथं मी टिप टाकून घेतलेली आहे. हे बघा, असा जो आहे आपला हा गळा येणार आहे. त्यानंतर आता इथं मी हा बॅकचा आपला जो पार्ट आहे तो घेतला आहे, त्याचा आपल्याला बरोबर सेंटर घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने प्रॉपर घडीवर घडी ठेवून इथं मी सेंटरला एक नॉच टाकून घेतला आहे आणि जिथं गळा रुंदी म्हणजे 2.5 इंच जी आहे आपली गळा रुंदी आहे तर तिथेसुद्धा मी एक नॉच टाकून घेत आहे आणि खाली पाठीच्या भागावर सुद्धा खळून एक मार्किंग करून घेत आहे, सेंटरची मार्किंग जी असणार आहे आपली ही बघा अशा पद्धतीने. त्यानंतर या सेंटरच्या मार्किंगवर आपल्याला एक मोठी म्हणजे 5 नंबर जी आहे शिलाई टाकून घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्याला गळा लावताना या टिपमुळे सेंटरचा भाग जो आहे त्याचा अंदाज येईल. त्यानंतर इथं मी अस्तराची साईड जी आहे त्या साईडने आपला जो पाठीचा आधीचा कॅनव्हास कट केलेला होता तो लावून घेतला आहे, अंदाज येण्यासाठी की आपण एक्झॅक्ट किती मार्जिन तिथं ठेवलेला आहे. आणि त्यानंतर ही जी आपली बॉर्डरचा कॅनव्हास लावलेला आपण पॅच तयार करून घेतला आहे तो मी इथं बरोबर गळा रुंदीच्या नॉचवर ठेवून पिनअप करून घेत आहे. तर हे बघा, प्रॉपर जे आहे गळा रुंदीवर आपला जो आहे तो कॅनव्हासचा एक टोक आला पाहिजे आणि खालचंच पण जे आहे आपण जेवढं मार्जिन ठेवलं आहे तेवढ्या याच्यावर आपलं हे आलं पाहिजे. हे बघा, प्रॉपर खाली जसं मी ॲडजस्ट करून लावत आहे त्या पद्धतीने लावायचं आहे. त्यामुळे जे आहे गळा रुंदी खालचाच पाठीचा जो भाग आहे तो पण कमी जास्त होत नाही. प्रॉपर आपलं मार्जिन जेवढं आपण सोडलेलं असतं तेवढंच तिथं आपल्याला कळतं की एवढ्या एवढ्या मार्जिनवर आपल्याला टिप टाकायची आहे. ते बघा, प्रॉपर थोडं मी इथं जजमेंट घेऊन हा जो आहे बॅक पीसचा आपला पॅचचा तो तयार करून घेतला आहे.
अशा पद्धतीने लावून घेतल्यानंतर आता मी इथे पण आपल्याला कॅनव्हासच्या खालीच शिलाई घ्यायची आहे. अगदी कॅनव्हासच्या कडनी ही शिलाई घेत आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे लॉक पण करून घेतलेला आहे. सेम दुसऱ्या भागावर सुद्धा मी टिप टाकून घेत आहे. ही टिप टाकताना आपल्याला जो आपण पाठीच्या भागाचा कॅनव्हास लावला आहे त्यावर सुद्धा शिलाई नको यायला याची काळजी घ्यायची आहे. नंतर तो कॅनव्हास आपल्याला काढूनच टाकायचा आहे म्हणून. तर हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथं टिप टाकून घ्यायची आहे. आता मी पिना इथं काढून घेतलेल्या आहेत आपल्या लावलेल्या. एक्स्ट्राचा कॅनव्हास हा जो होता पाठीच्या भागाचा, हे बघा अशा पद्धतीने यायला नको यावर टिप. आणि एक्स्ट्राचं कापड जे आहे ते अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून आतल्या साईडला ते फोल्ड होणार आहे म्हणून बाकीचं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बरोबर आपल्याला शिलाई कट न होता प्रॉपर जे आहे नॉच टाकून घ्यायचे आहेत. दोघी भागांवर मी इथं नॉच टाकून घेतलेले आहेत. इथं मार्जिन मला थोडं एक्स्ट्रा वाटत होतं तर मी एक्स्ट्राचं ते कट करून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा खूप जास्त मार्जिन जरी ठेवलं तुम्ही तर ते कॅनव्हासला फोल्ड होताना व्यवस्थित होत नाही आणि मग जी गळ्याची फिनिशिंग आहे ती प्रॉपर दिसत नाही. तर हे बघा, अशाच नंतर नॉच मारल्यानंतर अशा पद्धतीने हे कॅनव्हास जो आहे तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, किती प्रॉपर आणि व्यवस्थित शिलाई आपली आलेली आहे इथं आणि आकारसुद्धा खूप छान आला आहे. आता यावर मी प्रेस फिरवून घेणार आहे. तर हे बघा, इथे मी हे व्यवस्थितरित्या प्रॉपर इथं प्रेस फिरवून घेतली आहे, त्यामुळे अजूनच फिनिशिंग दिसते. आता हा जो एक्स्ट्राचा कापड मी तुम्हाला म्हटलं होतं ठेवायचा आहे तो अशा पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करून तिथं कडेला आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने प्रॉपर कपडा व्यवस्थित सेट करून कुठेही चुनी वगैरे येणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला इथंही टिप टाकून घ्यायची आहे. एक्स्ट्रा तिथं थोडीशी बॉर्डर होती ती मी कट करून घेतली आहे. त्यानंतर ही अशी लेस जी आहे मी इथं एक लावणार आहे. लेससुद्धा इथं अशी फोल्ड करून लावायची आहे.
तर हे बघा, अशी लेस लावत तिथं एक आपला पॉईंट आला आहे, त्या पॉईंटवर आपल्याला थोडीशी ओव्हरलॅप करायची, एकावर एक अशी हलकीशी चुनी द्यायची आहे आणि त्यानंतर मग ती त्या साईडला वळवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित जसा आपला गळ्याचा आकार आहे त्या पद्धतीने ही लेस मी लावून घेतली आहे. पुन्हा दुसऱ्या बाजूला जी आहे लेसवर टिप टाकून घ्यायची आहे, त्यामुळे लेस जी आहे ती व्यवस्थित दिसते. हे बघा, असे एकदम सुंदर पद्धतीने आपला हा गळा जो आहे तो तयार झाला आहे. तर इथं सेम मी दुसऱ्या भागावर सुद्धा त्याच पद्धतीने टिप टाकून घेतली आहे आणि त्याच पद्धतीने जी आहे लेससुद्धा लावून घेतलेली आहे. थोडी एक्स्ट्रा लेस ठेवून खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बॉर्डरवर सुद्धा टिप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपला हा जो पाठीचा भाग आहे त्यालासुद्धा मी इथं सेम लेस लावून घेतलेली आहे. हे बघा, खालच्या साईडला आणि सेम जे आहे वरती गळ्याचा जो मी थोडासा कर्वमध्ये आकार दिला होता तिथेसुद्धा मी ही लेस लावून घेतलेली आहे. तर त्यानंतर हा जो आपला कॅनव्हास आहे आपण कट केलेला ठेवला होता साईडला, तो या पॅचच्या बरोबर सेंटरला या कॅनव्हासचा सेंटर लावायचा आहे. सेम की आपल्याला जजमेंट कळून जाईल की आपण किती मार्जिन इथे ठेवलं होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही हा कॅनव्हास सेंटरला मोठी टिप टाकून लावून घ्यायचा आहे. याआधी जे आहे मी इथं या गळ्याच्या बॉर्डरचा जो आहे आपला भाग त्याला मी पायपिंग लावून घेत आहे. तर हा पायपिंगचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, ही पायपिंग कशी तयार करायची. तर तुम्हाला जर बघायचं असेल की ही पायपिंग कशा पद्धतीने तयार करतात तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे मी ही पायपिंग बसवून घेत आहे.
ही पायपिंग बसवण्यासाठी आपल्याला फूट जो आहे तो चेंज करावा लागतो. हा फूट जो आहे मल्टी ॲडजस्टेबल आहे, यावर आपण सिंगल दाबसुद्धा करू शकतो, डबल दाबाचंसुद्धा काम करू शकतो. तर या फूटचीसुद्धा तुम्हाला सविस्तरमध्ये माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी या फूटवर एक वेगळा असा व्हिडिओ घेऊन येईल नक्कीच. तर हे बघा, अशा पद्धतीने ही पायपिंग ठेवून आपल्याला प्रॉपर इथं कॉर्नरवर टीप टाकून पायपिंग बसवून घ्यायची आहे. तर इथं जो आपला एक थोडासा कोन आलेला आहे गळ्याच्या आकाराचा, तिथपर्यंत ही पायपिंग आपल्याला लावायची आहे. त्यानंतर इथं बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे ती पायपिंग थोडीशी, हे बघा अशा पद्धतीने. आणि पुन्हा तो कोन जो आहे तो प्रॉपर दिसायला अशी ॲडजस्ट करून त्यावर मग टिप मारायची. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही पायपिंग तुम्ही लावायची, यामुळे प्रॉपर जो गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित येतो आणि फिनिशिंगसुद्धा दिसते. तर हे बघा अशा पद्धतीने इथं मी हे कट करून घेतली. बघा प्रॉपर अशी जसा गळ्याचा आकार आहे त्या पद्धतीने ही पायपिंग आपली आली आहे. इथे मी सेम दुसऱ्या भागाला सुद्धा तशीच पद्धतीने पायपिंग लावून घेतलेली आहे. आणि फूट जो आहे आपला तो डबल दाबाच्या याच्यावर जो आहे ॲडजस्ट करून घेतला आहे. त्यानंतर हे पॅच घ्यायचं आहे आपलं आणि प्रॉपर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा तुम्ही अंदाज करू शकता की काहीच मेजरमेंट वगैरे करत बसण्याची गरज नसते. प्रॉपर इथं या असा कॅनव्हास लावला की आपल्याला जजमेंट येऊन जातं आणि काम पण खूप सोपं होऊन जातं आणि चुकण्याचे जे आहे चान्सेस खूप कमी होऊन जातात. त्यामुळे अशा पद्धतीने हे पॅच लावायचं आहे. खूपच सोपी आणि सुंदर पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा अशा पद्धतीने हे पॅच मी एका साईडने लावून घेतले, सेम दुसऱ्या साईडलासुद्धा हे पॅच मी लावून घेणार आहे. इथं स्टार्टिंग करताना आणि एंड करताना जिथं पॅच संपत आहे आणि जिथं पॅच स्टार्ट होतं आहे दोघी ठिकाणी आपल्याला जे आहे लॉक करायचं आहे व्यवस्थितरित्या, ज्यामुळे जे आहे आपली शिलाई उसवत नाही आणि हे पॅच जे आहे व्यवस्थितरित्या बसतं, ते निघत नाही. तर हे बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्रॉपर इथं हे पॅच लावून घ्यायचे. बघा इथे लॉक करून घेतलं आहे मी.
एक्स्ट्राचे दोरे वगैरे असतील तर ते व्यवस्थितरित्या कट करून घ्यायचे, त्यामुळे जे आहे ब्लाऊजची फिनिशिंग खूप सुंदर अशी येते. उगीचच ते दोरे वगैरे दिसत असले तर ती फिनिशिंगमध्ये पण दिसायला थोडा प्रॉब्लेम येतो. आता हे बघा, इथं 5 नंबर टीप टाकली होती, त्यामुळे ही खोलायला जड नाही जात आणि ही आपली 2 मिनिटातच 2 सेकंदातच ओपन झाली आहे. तर हे बघा, आपला सुंदर असा हा ब्लाऊजचा नेक जो आहे तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.